भाजी बनवायची आहे झटपट पण चवदारही, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. रेस्टॉरंटसारखा मटर पनीरचा स्वाद आता घरच्या स्वयंपाकघरात. मटर आणि पनीरची भन्नाट जोडी, मसाल्यांचा तडका आणि अप्रतिम चव, ही आहे मटर पनीरची परफेक्ट रेसिपी. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मटर पनीरची अशी खास रेसिपी जी घरच्या घरी रेस्टॉरंटसारखी टेस्ट देईल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. सगळ्यात आधी एक कढई गरम करून त्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घेणार आहे आणि यामध्ये मी आपला सोललेला जो वाटाणा आहे तो एक दोन ते तीन मिनटं चांगला शिजवून घेणार आहे. इथे मी एक कप ताजा वाटाणा जो असतो तो वापरतीये. जर तुम्ही फ्रोझन वाटाणे वापरणार असाल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. फक्त फ्रोझन वाटाणे वापरण्याच्या आधी ते फ्रीजच्या बाहेर एक अर्धा ते पाऊण तास आधी काढून ठेवायचे, म्हणजे ते आपल्या भाजीसाठी वापरण्यायोग्य होतात. आता इथे आपला वाटाणा शिजतोय तोपर्यंत एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेऊन आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊयात. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत, ते आपण या तेलामध्ये घालून चार ते पाच मिनिटं छान त्याचा ब्राऊन असा कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. आपल्याला कांद्याचा कलर एकदम ब्राऊन हवा आहे, त्यामुळे मी तो तळून घेतेय. त्यासाठीच आपल्याला इथे तेलही थोडं जास्त लागलेलं आहे. पण कांदा काढून झाल्यानंतर परत याच तेलामध्ये आपण राहिलेली भाजी करणार आहोत, त्यामुळे अजिबातही आपलं तेल वाया जात नाही. आता आपला कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि हे पहा, कांदा तळून होतोय तोपर्यंत आपला मटारही एकदम व्यवस्थित आपल्याला हवा तसा शिजलेला आहे. आता या मटारचा आपण गॅस बंद करूयात आणि हे वाटाणे जे आहेत ते या पाण्यामध्ये असेच ठेवायचे, नाहीतर मग काय होतं, वाटाणे एकदम सुरकुतलेले दिसायला लागतात. त्यामुळे जेव्हा हा वाटाणा वापरायचा आहे तेव्हाच आपण पाण्यातून बाहेर काढणार आहोत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तसेच दहा बारा पाकळ्या लसूण आणि एक ते दीड इंच आलंही यामध्ये घातलेलं आहे. तसेच आपल्याला यामध्ये दोन हिरव्या मिरच्याही घालायच्या आहेत. आता याची एकदम बारीक अशी आपण पेस्ट करून घेऊयात. आता ही टोमॅटोची पेस्ट एका प्लेटमध्ये काढूयात आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी जो आपण कांदा तळून घेतला होता तो कांदा घेऊयात आणि त्याचसोबत एक अर्धी वाटी आपल्याला घरचं ताजं दही लागणार आहे, तेही आपण असं कांद्यासोबतच घालून घेऊयात, म्हणजे आपला कांदा एकदम छान असा वाटला जाईल. आता आपली भाजीची सगळी प्रिपरेशन झालेली आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूयात. तर इथे मी मगाशी जे आपलं तेल राहिलेलं होतं त्या तेलामध्येच दोन तमालपत्र, चमचाभर जिरं आणि काही खडे मसाले घातलेले आहेत. यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, तीन हिरव्या वेलची, चार ते पाच मिरी आणि चार ते पाच लवंग आहेत. आणि आता यामध्येच आपण टोमॅटो आणि आलं लसूणची जी पेस्ट करून घेतली होती तीही घालून घेऊयात.
टोमॅटोची पेस्ट तेलात घालताना जरा जपूनच घालायची, कारण टोमॅटोच्या पेस्टमध्ये पाण्याचा अंश जास्त असतो आणि त्यामुळे ती तेलामध्ये टाकताना त्याचे जे शिंतोडे असतात ते आपल्या हातावरती उडतात. आता हा टोमॅटो आपल्याला तेलामध्ये मस्त एक ते दोन मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला हलवून घेतल्यानंतर त्यावर झाकण ठेवून एक मिनिटभर त्याला चांगला आपण व्यवस्थित शिजवून देऊयात. आणि आता हे पहा, आपला टोमॅटो एकदम छान असा शिजलेला आहे आणि अगदी दाणेदार अशी आपली याची पेस्ट तयार झालेली आहे. तुम्हाला दिसतच असेल किती रवाळ असं टेक्स्चर आपल्या या पेस्टला आलेलं आहे. याचा अर्थ आपली प्युरी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. आता यामध्येच आपण एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धनेजिरे पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. याचसोबत आपण जो आपला साठवणीचा काळा मसाला असतो तोही आपल्याला भाजी तिखट किती हवी आहे त्यानुसार घालून घेऊयात. आणि आता हे मसाले या तेलामध्ये काही सेकंद चांगले परतून घेऊयात. तुम्हाला आत्ताच या मसाल्यांचा रंग बघून आपली भाजी कशी होणार आहे याचा अंदाज आला असेल. आता आपले मसाले चांगले व्यवस्थित परतून झालेले आहेत. यामध्ये मगाशी आपण केलेली कांदा आणि दह्याची पेस्ट घालून घेऊयात. कांदा आपण ऑलरेडी चांगला परतून घेतल्यामुळे आता आपल्याला तो जास्त शिजवावा नाही लागणार आहे. तर एकदा हा चांगला मिक्स केला की झालं. कांदा आणि दही टाकल्यानंतर तर अजूनच सुरेख कलर आपल्या या भाजीला येतो आणि याला मस्त तेलाचा तवंगही सुटलेला तुम्हाला दिसत असेल. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते यामध्ये घालून घेऊयात आणि त्याचबरोबर एक ग्लासभर आपण गरम पाणीही घालून घेऊयात. आता एकदा हे सगळं चांगलं हलवून घेऊन याला मस्त दणदणीत अशी एक उकळी आपण आधी काढून घेऊयात. आता आपल्या रश्श्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे. मग यामध्ये आधीच शिजवून घेतलेले आपण मटार घालून घेऊयात. मटार घालताना त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मग मटार घालायचे. आता आपले मटार जर गार झालेले असतील तर रश्श्याला परत उकळी यायला थोडा वेळ लागू शकतो, त्यामुळे परत एकदा याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आणि मगच यामध्ये आपल्याला पनीरचे तुकडे घालायचे आहेत. पनीरचे तुकडे तुम्ही आधी शॅलो फ्राय करून घेतले तरीही चालतील किंवा डायरेक्टली असे पीसेस करून घेतले आणि घातले तरीही काही हरकत नाही. मी इथे जवळपास दोनशे ग्रॅम पनीर वापरलेला आहे. एक वाटी मटार आणि दोनशे ग्रॅम पनीरची जवळपास चार ते पाच माणसांना पुरेल इतकी ही भाजी तयार होते. आता आपण यावर झाकण ठेवूयात आणि अगदी दोन ते तीन मिनिटं याला चांगलं शिजवून घेणार आहोत. ही भाजी हलकीशी पातळ असतानाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण जसजशी ही भाजी थंड होते तसतसा त्याचा थिकनेस अजून वाढत जातो. चला तर मग आता ही भाजी रोटी, फुलके किंवा चपातीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.